Hi Rohan. Hi Rohan.
Hello, कसा आहेस?
हा, एकदम मजेत. तू कसा आहेस?
मी पण मजेत. सर्वप्रथम स्वरचितला तुला आणि संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा दुसऱ्या अॅनिव्हर्सरीच्या.
अरे धन्यवाद, धन्यवाद.
आणि होपफुली हा प्रवास असाच सुरू राहू दे. दुसरी, 20वी, 200वी, 2000वी अॅनिव्हर्सरी आपण एकत्र साजरी करू. आणि हा कवितांचा प्रवास असाच उत्तम उत्तम सुरू राहू दे हीच सदिच्छा.
नक्कीच नक्की.
आणि स्वरचित बरोबर जॉईन होऊन मला पर्सनली खूप मजा आली, खूप बरं वाटतंय. खरं तर मी खूप उशिरा जॉईन झालो, पण मला आत्ता वाटतंय असं की मी जवळजवळ हा सर्व 2 वर्षाचा प्रवास पूर्ण अनुभवला इतक्याशा छोट्याशा काळामध्ये, इतक्या कमी वेळामध्ये.
ही फार फार मोठी गोष्ट आहे स्वरचितच्या टीमसाठी की नव्याने जोडणाऱ्या प्रत्येकाला हा परिवार आपलासा वाटतो. आणि ज्या प्रकारे या ऑनलाईन माध्यमातून आपण बरेचसे नवीन लोक जोडले गेलो आणि ती नवीन मंडळी ज्या प्रकारे सातत्याने माझ्याशी कनेक्टेड आहे, स्वरचितशी कनेक्टेड आहे, ते पाहून फार आनंद होतो की एक अशा माध्यमातून आपण एका अशा परिस्थितीत असताना जोडले गेलो आणि ते इतक्या इतक्या मनापासून जोडले गेलो, ते कवितेसाठी मुळात जोडले गेलो, त्यासाठी खूप आनंद होतो.
येस येस, बरोबर. Yes yes, कविते.
आणि
Yes yes, thank you so much. जास्त वेळ न घेता
तुझी प्रत्येक कविता मी तुला नक्की सांगू इच्छितो की रोहनची प्रत्येक कविता प्रत्येक इव्हेंटमध्ये तो जेव्हा परफॉर्म करतो ती विचार करायला भाग पाडणारी कविता असते, प्रवासाला घेऊन जाणारी कविता असते. आणि आज तुमच्यासोबत Rohan Jadhav आहे तर
आजही अशाच छोट्याशा प्रवासावर होपफुली सगळ्यांना घेऊन जाईन. मी 2 छोट्या कविता घेऊन आलोय आपल्या समोर.
जरूर जरूर जरूर.
त्यातली पहिली कविता आहे जिचं शीर्षक आहे म्हातारं तान्हुलं.
म्हातारं तान्हुलं, वा वा.
आणि ही कविता अडगळीतल्या म्हातारपणाला समर्पित केलेली आहे.
हा हा हा.
तर जास्त वेळ न घेता कवितेला सुरुवात करतो.
अडगळीत.
कविता असं म्हणते की म्हातारं तान्हुलं अडगळीत होतं लोळत,
जरूर. हम्म.
म्हातारं तान्हुलं अडगळीत होतं लोळत, आपल्याच हातांनी आपले गुडघे चोळत.
वा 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 वा
चिऊ काऊचा घास नव्हता कोणी दिला त्याला, चिऊ काऊचा घास नव्हता कोणी दिला त्याला, पेल्यातलं पाणी चमच्याने अखेरचं समजून प्याला.
वा.
राजा राणीची गोष्ट रंगताना तो हरवून गेला, राजा राणीची गोष्ट रंगताना तो हरवून गेला, नवा संसार नवी स्वप्न फक्त हा जुना झाला.
हा हा हा.
घर सजलं माणसं सजली सजल्या नव्या भिंती, घर सजलं माणसं सजली सजल्या नव्या भिंती, हा पडला अडगळीत घेऊन शिळी नाती.
वा वा.
त्याला कुठं ठाऊक होतं असं काहीतरी होईल, अहो त्याला कुठं ठाऊक होतं असं काहीतरी होईल, आपल्यासाठी आपलीच चौकट क्षणात मोडून जाईल.
क्या बात है, क्या बात है.
जुने सारे हिशेब केले उरली नाही बाकी. जुने सारे हिशेब केले उरली नाही बाकी. हा पडला अंधारात एकटा एक एकाकी.
एक आहे, क्या बात है, क्या बात है.
त्याला तरी दोष देऊन काय उपयोग होता, त्याला तरी दोष देऊन काय उपयोग होता, त्याच्यासोबत देवारा पण अडगळीत पडला होता.
वा वा वा.
आता फक्त रोज रात्री एकच स्वप्न बघतो. आता फक्त रोज रात्री एकच स्वप्न बघतो.
आता फक्त रोज.
उघड्या डोळ्यांनी रोज एक नवीन मरण जगतो. अखेर कधी डोळे मिटले शरीर पडले थंड.
वा
अखेर कधी डोळे मिटले शरीर पडले थंड. व्याप संपला संपली अडगळ खोली झाली बंद. व्याप संपला संपली अडगळ खोली झाली बंद.
वा वा.
अशी ही.